त्यांचे आभार मानतो, त्यांना मी धन्यवाद देतो. मला आत्ताच कळलं की आजी सुशांत शेलार यांनी आंदोलन केलं आहे एका multiplex च्या इकडे की मराठी चित्रपटाला थिएटर मिळावे म्हणून. खरं म्हणजे महाराष्ट्रामध्ये मराठी चित्रपटांना थिएटर मिळावे म्हणून आंदोलन करावं लागतंय, यासारखी दुर्दैवी गोष्ट कुठली नाही.
तुम्ही नितेश राणेंनी दिलेल्या सल्ल्याप्रमाणे त्या सरकारमधल्या कोणाशी काही बातचीत करणार या?
नाही, मी सरकार दरबारी वगैरे जाणार नाही आहे.
हं.
हे हे कुठली भाषा आली सरकार दरबारी या मग आम्ही बघू.
हं.
सरकारने आमच्या मागे निर्मात्यामागे ठामपणे उभं राहायला पाहिजे ना.
पण तुम्हाला असं वाटतंय सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांनी पण याबद्दलचं वक्तव्य केलं पाहिजे किंवा ह्याबद्दलच्या ठोस भूमिका केल्या पाहिजे?
फक्त ये रे ये रे पैसा तीन नाही तर प्रत्येक मराठी सिनेमासाठी सरकारने मराठी चित्रपटांच्या दरबारी यायला पाहिजे. मी आत्तापर्यंत जी आंदोलनं केली आहेत ती मी मराठी भाषेसाठी, मराठी चित्रपट लागावे म्हणून केली आहेत आणि ह्यापुढे देखील करणार. फक्त मला माझ्या चित्रपटासाठी मी आंदोलन कर मीच आंदोलन करतोय हे मला कुठेतरी पटत नव्हतं, म्हणून मी काही आज सकाळपासून मी काही आंदोलन वगैरे मी काही नाही केलं आणि मी करणार देखील नाही. पण गेली अठरा वर्ष सातत्याने मराठी चित्रपट चित्रपटगृहामध्ये लागावा म्हणून मी भांडतोय, क मी आंदोलन करतोय आणि लावून घेतले चित्रपट. याचा राग जर काही multiplex माझ्यावर अशा यांनी काढत असतील तर ठीक आहे ना, मान्य आहे मला पण.
पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आज अनेक नेत्यांनी ट्विट केलेलं आहे. एक्सपो
पण जर का मराठी निर्मात्याला मराठी चित्रपट महाराष्ट्रामध्ये लागावा यासाठी सरकार दरबारी जाऊन याचना करायला लागणार असेल तर याच्यासारखी दुर्दैवाची गोष्ट कुठली नाही. सरकारला सांगावं लागतं. आज तुम्ही मला सांगा, कायदा आहे ना हो, कायदा काय सांगतो की एक multiplex थिएटर जिथे सहा स्क्रीन आहेत त्यातल्या एका स्क्रीनमध्ये तुम्हाला कंपल्सरी मराठी चित्रपट लावावाच लागेल. आणि जर का हे सहाच्या सहा स्क्रीनमध्ये जर का हिंदी सिनेमे लावणार असतील तर यांच्यावर कारवाई नको व्हायला.
एकीकडे संजय राऊत तुमची पाठराखण करतायत, म्हणजे एकंदरीतच अर्थात पक्ष जरी वेगवेगळे असले तरी मराठीच्या मुद्द्यावरती शिवसेना मनसे हे एका पेजवर होते, ते आतापर्यंत सगळ्यांनी बघितलेलं आहे. मनोमिलनाच्या चर्चा आहेतच, मात्र दुसरीकडे शिवसेनेकडनं म्हणजे एकनाथ शिंदेच्या पक्षाकडनं सुद्धा तुमची भूमिका तुमच्या मागे पाठ.
ये रे रे पैसा तीन जो गेल्या शुक्रवारी रिलीज झाला आहे त्याला असलेले शोज आहेत. हे बघा, दिस केलं तुम्ही झूम?
हो, एक मिनिट.
पण ह्या गोष्टी आता वारंवार का होताना दिसतात? एकीकडे आपण बघतोय तर सिनेमा जर चांगला सुरू असेल तर multiplex बिझनेसच करायचा आहे. हा बिझनेस करत असताना मराठीची गळचेपी का होते?
मला एक गोष्ट माहिती आहे, हा माझ्यावर असलेला राग आहे. हा राग या multiplexवाल्यांनी आत्ता काढलेला. पण मी एक सांगतो, मी आता गप्प बसलो आहे, आता मी काही आंदोलन करत नाही आहे, कारण मीच माझ्या चित्रपटांसाठी आंदोलन करावं हे मला पटत नाही आहे, माझ्या मनाला पटत नाही आहे. पण पुढे कुठल्याही दुसऱ्या मराठी इतर मराठी चित्रपटांना जेव्हा त्रास होईल, त्रास झाला, मी काचा फोडणार आहे multiplexवाल्यांच्या. जर का मराठीची गळचेपी याच्या पुढे झाली तर मी काचा फोडणार multiplexच्या, हे त्यांनी ध्यानात ठेवावं. तुम्ही आज माझ्यावर राग काढलात ना, याचा बदला मी घेणार नक्की.
अमेयजी, खरं तर आजपर्यंत जसं तुम्ही म्हणलात की अनेक आंदोलनं झालेली आहेत मराठी चित्र.
<clears throat> आमचा सिनेमा ये रे रे पैसा तीन हा अठरा जुलैला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रदर्शित झाला. त्याला प्रेक्षकांनी उत्तम प्रतिसाद दिला आणि त्याच दिवशी सय्यारा नावाचा एक हिंदी चित्रपट यशराजचा प्रदर्शित झाला आणि त्याला देखील उत्तम अतिउत्तम प्रतिसाद त्याला मिळाला. आणि आज आठवडा म्हणजे मागच्या शुक्रवारी ये रे रे पैसा तीन रिलीज झाला आहे. बरोबर एका आठवड्याने, म्हणजे दुसरा आठवडा पण श्वास घेऊ दिला नाही आणि multiplexनी चित्रपटगृहामधनं ये रे रे पैसा तीन हा सिनेमा संपूर्णपणे काढून टाकला. म्हणजे माझा फोन ना, म्हणजे अक्षरशः एकही शो नाही आहे. मी मी तुम्हाला मी तुम्हाला दाखवतो.
पैसा तीन लावायचं का? कुठे ना कुठे मराठी भाषेसाठी आता सगळे एकत्र येतात असं तुम्हाला वाटतंय का?
मला याचं याचं खरंच कौतुक वाटतं की आज मराठी भाषेसाठी, मराठी चित्रपटांसाठी, मराठी म मनोरंजन क्षेत्रासाठी आज मी पण मगाशी बघितलं, शिवसेनेचे श्री संजय राऊत यांनी ट्विट केलं, त्यांनी देखील सांगितलं की मराठी ये रे पैसा लागत नाही आहे. त्यांनी कुठे पक्ष बघितला नाही. मी त्यांचे देखील आभार मानतो. सुशांत शेलार, मी यांचे देखील आभार मानतो.
आणि इतर पक्षातली जी लोकं जे जे म्हणून मराठी चित्रपटाच्या मागे ठामपणे खंबीरपणे उभे आहेत, मी त्या सर्वांचे मनापासून आभार मानतो.
आत्ता कुठे ना कुठे तुम्ही सांगता की मी माझ्या मरा मी माझ्या सिनेमासाठी काय करणार नाही, मात्र जर हे वारंवार होत असेल आणि जर एरियल परिसर तीनचे स्क्रीन वाढले नाहीत तर मनसे पक्ष म्हणून जसं संदीप देशपांडे यांनी आक्रमक पवित्रा घेतलाय तसं मनसे काय आक्रमक पवित्रा घेणार का?
नाही, मी मी याच्यावर मी स्वतः काही आंदोलन वगैरे जाऊन करणार नाही आहे, कारण मला स्वतःला माझा चित्रपट लागावा म्हणून मीच आंदोलन करतोय हे मला पटत नाही आहे. पण मला याच्यामध्ये एक गोष्ट वाटते की माझ्या कलाकारांनी, माझ्या दिग्दर्शकांनी, माझ्या अख्ख्या टीमनी जी मेहनत घेतली आहे, तुम्ही एका आठवड्यामध्ये ठरवता कुठला सिनेमा तर चालणार नाही चालणार, आणि तुम्ही हिंदी सिनेमाला तुम्ही प्राधान्य देता आणि हिंदी सिनेमा तुम्ही बघाल त्या प्लाझाला सगळेच्या सगळे शो सह्यारला आहेत, एक शो मराठी सिनेमाला नाही आहे.
या नितेश राणे
बरं, माझा लावू नका तुम्ही, तुम्हाला अमेय खोपकरवर राग आहे ना, अमेय खोपकरचा सिनेमा लावू नका multiplex.
सरकार लावून सरकार
इतर कुठलाही तुम्ही सिनेमा, मराठी सिनेमा multiplex मध्ये लावा, माझी एवढी फक्त मागणी आहे.
नितेश राणे नितेश राणे यावर नितेश राणे, मंत्री नितेश राणेंना प्रश्न विचारण्यात आला की मराठी पिक्चरांना स्क्रीन दिली जात नाही, तर ते म्हणतात की आम्ही बोलतो डिस्ट्रीब्युटर्सला, आम्ही मिळून देतो त्यांना स्क्रीन, त्यांनी सरकारकडे यावं, सरकार त्यांना मदत करेल.
नितेश, तुम्ही सरकार दरबारी तुमचं म्हणणं मांडावं असं.
ठामपणे उभं राहायला पाहिजे.
आपण जर पाहिलं तर मराठी भाषा असो, मराठी सिनेमा असो, यासाठी वेळोवेळी मनसे आंदोलन भूमिका मांडताना पाहायला मिळते, पण सतत सरकारकडून दुर्लक्ष केलं जातं किंवा त्याच्यावर काहीच योग्य ते उत्तर आजपर्यंत मिळालं नाही. मराठी स्क्रीनसाठी सतत मनसेने आंदोलनं करणं, multiplex फोडणं, त्याच्यानंतर आपली भूमिका मांडणं, त्याच्यानंतर मराठी भाषेसाठी मनसेने रस्त्यावर उतरणं, या सगळ्या गोष्टी होतात आहेत, पण सरकार योग्य ते उत्तर का देत नाही? फडणवीस जे एन यूमध्ये जाऊन सुद्धा म्हणतात की आम्ही त्रिभाषा तर
नाही, कसं आहे, सरकारचं सोडावं, मला त्याच्याबद्दल काय बोलायचं नाही. मला वाईट एका गोष्टीचं वाटतंय, तर मला प्रचंड त्रास होतो आहे की ज्यांच्यासाठी आत्तापर्यंत मी उभा राहिलो, केसेस घेतल्या आमच्या लोकांनी, त्या या मनोरंजन क्षेत्रातला एकही माणूस बोलत नाही, एकही माणूस.
खऱ्या अर्थानं हीच नाही
दुर्दैव आहे.
अमेयजी तुम्ही भाऊक भाऊक झालात बोलताना, नेमकं एक मिनिट श्रेयस श्रेयस अमेयजी तुम्ही बोलताना भाऊक झालेला आहात, नेमकं कुणी बाजू घेतली नाही त्याचं दुःख नेमकं काय झालं, म्हणजे कोण कोण बोलणं अपेक्षित होतं?
पण अमयजी हीच गोष्ट हीच गोष्ट खरं तर वाईट वाटतंय.
कारण तुम्ही अनेक मराठी कलाकारांसोबत आम्हाला पाहायला मिळतात, पण आज कोणच पाठीशी उभं राहायला पाहिजे.
नाही नाही माझी नाही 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 माझी अपेक्षा नाही कोणाकडनं, कोणी नाही, मला याची काय.
मनोज.
पण मराठी कलाकारांनी आपल्या मराठी सिनेमासाठी उभं राहिलं पाहिजे असं तुमची प्रामाणिक इच्छा होती पहिल्यापासून. ते आता येरे रे पैसा तीनमध्ये तरी त्यांनी थांबलं पाहिजे असं मला वाटतं का? ॲटलिस्ट सोशल मीडियावर तरी उभं राहायला पाहिजे होतं, ॲटलिस्ट बाहेर येऊन तरी उभं राहायला पाहिजे होतं. काय आहे काय तुमची इच्छा?
शंभर टक्के उभं राहिलं पाहिजे होतं. माझ्याच बाबतीत नाही तर दरवेळेला. फक्त आपापल्या चित्रपटांसाठी यायचं. मी आता थिएटर सांगतो की तुम्ही दरवेळेला जर का तुमच्या चित्रपटांना थिएटर मिळत नसतील तर तुम्ही शिवतीर्थावर राजसाहेबांकडे येता, पण जेव्हा इतर मराठी चित्रपटांना थिएटर मिळत नसतील तर तुम्ही उभं राहायला नको, तुम्ही बोलायला नको, तुम्ही तुमचं मत नको मांडायला. आज गेली एक वर्ष आम्ही मेहनत करून हा सिनेमा बनवला.
Thank you.
Thank you.